आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही.
संविधानाच्या अमृत वर्षानिमित्त आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या, तर त्यातलाच आज भाग एक वेगळा म्हणून घोषवाक्य स्पर्धा आपण आता इथे घेणार आहोत. ज्या स्पर्धकाने भाग घेतलाय त्यांचं इथे नाव सांगितलं जाईल, त्याने इथे येऊन ती घोषणा घोषवाक्य सांगायचंय आणि मागून तुम्ही ते म्हणायचंय.
किती घेतली?
पहिली या स्पर्धेमध्ये छोट्या गटामध्ये नऊ स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि मोठ्या गटामध्ये चार स्पर्धक हे सहभागी झालेले होते. आता एक एक स्पर्धकाने मी नाव घेईन तसं येऊन इथे आपलं घोषवाक्य सादर करायचंय. आयर श्रद्धा गणेश.
तुम्ही पुढचं सांगणार आहे ना? सांगते पुढचं तुम्ही. नाव सांग, नाव सांग, इयत्ता सांग.
माझं नाव श्रद्धा गणेश आयर, इयत्ता पाचवी. लोकशाहीचा जागर, संविधानाचा आदर. लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर, लोकशाहीचा जागर. संविधानाने दिला मान, स्त्री पुरुष एक समान. संविधानाने दिला मान, संविधानाने दिला मान, संविधानाने दिला मान. वंचितांना देई उभारी, भारतीय संविधान लय भारी. वंचितांना देई उभारी, वंचितांना देई उभारी, वंचितांना देई उभारी. संविधानाची हीच ग्वाही, उच्च नीच कोणी नाही. संविधानाची हीच ग्वाही, संविधानाची हीच ग्वाही, संविधानाची हीच ग्वाही. नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. नको राजेशाही, नको ठोकशाही, नको राजेशाही, नको ठोकशाही, नको राजेशाही, नको ठोकशाही.
आता सांगा लावण्य. नाव सांगायचं मग.
माझे नाव लावण्या निलेश जोशी, इयत्ता पाचवी. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. बाबासाहेबांचे योगदान बाबासाहेबांचे योगदान बाबासाहेबांचे योगदान. उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. उठ नागरिका जागा हो, उठ नागरिका जागा हो, उठ नागरिका जागा हो. भारताचे संविधान भारतीयांचा सन्मान. भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान. संविधानाची महानता विविधतेत एकता. संविधानाची महानता, संविधानाची महानता, संविधानाची महानता. जातीयेच्या बेड्या तोडू, संविधानाने भारत जोडू. जातीयेच्या बेड्या तोडू, जातीयेच्या बेड्या तोडू, जातीयेच्या बेड्या तोडू.
माझे नाव तन्मय योगेश राजापूरकर, इयत्ता पाचवी. संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधानाची कास संविधानाची कास धरू, उठ नागरिक, उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. उठ नागरिका जागा हो, उठ नागरिका जागा हो. संविधानाची अफाट शक्ती, हक्क आणि अभिव्यक्ती. संविधानाची अफाट
ए संविधानाची अफाट शक्ती.
संविधानाची अफाट शक्ती.
बजावू, कर्तव्य पाळू, प्राणीपणाने संविधान सांभाळू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू.
ए प्रामाणिकपणाने संविधान
हक्क बजावू, कर्तव्य पाळू, प्राणपणाने हक्क बजावू, कर्तव्य पाळू. कर्तव्य हक्काचे भान मिळवून देते संविधान. कर्तव्य.
कर्तव्य हक्काचे भान. कर्तव्य हक्काचे भान. भारताचा संविधान भारतीयांचा सन्मान. भारताचा संविधान भारतीयांचा सन्मान. भारताचा संविधान. भारताचा संविधान.
माझं नाव सानवी सुशांत शिंदे.
जरा पुढे बघ.
माझं नाव सानवी सुशांत शिंदे, इयत्ता पाच. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान. भारताचा अभिमान भारताचे संविधान. भारताचा अभिमान, भारताचा अभिमान, भारताचा अभिमान.
सुरू.
माझे नाव आदिती दीपेश सोगम, इयत्ता पाचवी. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली. उठ नागरिका जागा हो, संविधानाचा धागा हो. उठ नागरिका जागा हो, उठ नागरिका जागा हो, उठ नागरिका जागा हो. थोर आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान. थोर आपले संविधान, थोर आपले संविधान, थोर आपले संविधान. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान. हक्क बजावू, कर्तव्य पाळू, प्राणपणाने संविधान सांभाळू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू.
माझे नाव आकांक्षा अनिल वेल्हे, इयत्ता सहावी. नको राजशाही ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. नको राजशाही ठोकशाही.
नको राजशाही ठोकशाही, नको राजशाही नको ठोकशाही. भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली. संविधान भारताचा आधार, कोणी नसेल निर्धार. भारत संविधान भारताचा आधार, संविधान भारताचा आधार, संविधान भारताचा आधार. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान. स्वतंत्र समता बंधुता, संविधान सांगते एकात्मता. स्वतंत्र समता बंधुता, स्वतंत्र समता बंधुता, स्वतंत्र समता बंधुता.
माझे नाव सानवी सुधीर परांजपे, इयत्ता सातवी. बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान. बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान, बाबासाहेबांचे योगदान.
नाव प्रमोद गुरव, इयत्ता सातवी. संविधानाचा सन्मान हाच आमचा अभिमान. संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान, संविधानाचा सन्मान.
नाव ऋषभ रुपेश, इयत्ता सातवी. माझे नाव ऋषभ रुपेश आहे, इयत्ता सातवी. संविधानाची कास धरू, विषमता नष्ट करू. संविधानाची कास धरू, संविधानाची कास धरू, संविधानाची कास धरू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू, प्राणपणाने संविधान सांभाळू. हक्क बजावू, कर्तव्य पाळू, हक्क बजावू, कर्तव्य पाळू, हक्क बजावू, कर्तव्य पाळू.
आता ह्या ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यात एक, दोन, तीन आणि उत्तेजनार्थ कोण आलं ते तुम्हीच सांगायचंय. लहान गटामध्ये पहिला कोण? श्रद्धा. दोन नंबर कोण? तीन नंबर आणि उत्तेजनार्थ चौथा नंबर गटात पूर्ण नाव सांगा. दुसरा नंबर, तीन नंबर, चार नंबर.
मी इयत्ता सहावी. आत्ता झालेल्या विजेत्यांचे निकाल सांगत आहे. लहान गट, प्रथम श्रद्धा अय्यर, द्वितीय लावण्या जोशी, तृतीय अदिती सोहम, उत्तेजनार्थ सानवी शिंदे. मोठा गट, मोठ्या गटातील विजेते, प्रथम ऋषभ अय्यर, द्वितीय द्वितीय सानवी परांजपे, तृतीय स्नेहा गुरव, उत्तेजनार्थ आकांक्षा अनिल.
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही.